मम्मी आज काय स्पेशल गुरुवार?
आज चाललंय सांजुरा म्हणतात कोण, सांजुऱ्याचा शिरा म्हणतात कोण, कोण म्हणतं लापशी, गुळाची गोड गोड गुळाची मस्तपैकी असे लापशी करायची आम्हाला.
सांदुरा शिरा नाही, आपली लक्ष आहे ना. हम्म. आता तुम्हाला आम्हाला म्हणजे आमच्या पद्धतीची रेसिपी दाखवतोय आम्ही.
आम्ही लई दिवस झालं लापशी केलीच नाही, आता लई दिवसांना चालली, काय माहित आता कशी जमते ती.
हम्म.
आज तुम्हाला लापशी करून दाखवतो.
इकडं काय टाकले?
तूप टाकले, शिवच्या मोठ्या मम्मीनं दिलेलं तूप होतं, आता संपत आलंय.
गावरान ही म्हशीच आहे ना.
म्हशीचं आहे, आमच्या घरी गाय असून आम्ही नाही करत.
आणि इकडं आणि इकडं काय घेतलंय?
पण हे काजू बदाम आता हे तळून घ्यायचं ह्यात, आणि खोबरं,
काजू, बदाम, खोबरं आणि लवंग, लवंग नाही विलायची आणि बडीशेप घेतली.
लवंग नाही, विलायची बडीशेप. हा, हे तळून घ्यायचं आणि हे तळून घेतलं का नाही मग हे करून घ्यायचं खोबरं.
थोडक्यात सुका मेवा घातलाय सगळा, हाय का नाही ग?
हे आता भाजून घ्यायचं आणि भाजून घेऊन काढून घ्यायचं.
भाजून हा.
काढून घेतलं का नाही मग हे करायचं लगेच, हे काढून घ्यायचं आणि हे टाकायचं.
हे तुपात असंच भाजतं का? का ताव नाही आला तुपाला?
हम्म, काय की झालंय की गरम बरसच भरपूर झालंय.
हा. आता आणि मला किती मार्क पडली?
रात्री पण नाही आमचा व्हिडिओ आला, कारण आमच्या इथं डीजे दीदीला त्र्याऐंशी टक्के आठवीला मार्क पडली. तुम्हीच सांगा आता चांगली पडली का अजून पडायला पाहिजे होती, कारण आठवीला आणि पाचवीलाच होतं ना, त्र्याऐंशी टक्के पडल्यात मार्क.
त्र्याऐंशी टक्के. हा, त्र्याऐंशी टक्के काहीच नाहीत पडली अगं, पण मी अभ्यास केला तसा. आता इथं काय टाकते?
आता हे काढून घ्यायचं आणि ह्याच्यात खोबरं टाकायचं.
तर हे काढून घेते. हा, हलकं हलकं भाजून घ्यायचं.
असं लय पण नाही करायचं, हां लय केल्या मग जरा चवच बदलल.
लय दिवसात लापशी खाते मी, हाय का नाही ग?
लय वर्षातनं म्हणजे घरी बनवतोय असं खातो, कार्यक्रम असले आमच्या इकडं लापशीचाच असतं.
कार्यक्रम असल्यावर खात होते. हा,
आपल्या विहिरीच्या परडीला पण केलती ना,
पण मला कुठं खायचं होतं तेव्हा, मुलींना नाही खात.
हा परडीचं पोरींना नाही खात त्यामुळं.
आता याच्यामध्ये खोबरं टाकून घेते.
ह्यात आता खोबरं भाजून घ्यायचं आता तुपात.
हा, इकडं आजी काय करते?
आणि आम्हाला घरी गाय असून काय तूप बनवता येत नाही, आम्ही बनवत नाही.
गुळ चिरून घेते.
आजी घेते गुळ छलून तिकडं. म्हणलं अगोदर कुकरला लापशीचा भरडा आणि पाणी टाकून शिजवून घ्यायचं आणि मग गुळण ती टाकायची.
हा, हो का इकडं आजी गुळ छलती.
काजू बदाम घेतलं,
लापशीला गुळ लागतो.
जरा आज झोप काढली या, विणी ही नाही घातली त्यामुळे आजी काय व्हिडिओ पुढे यायला नको म्हणते.
हा, आता असं खोबरं मस्तपैकी भाजून घ्यायचं.
आणि हे असं साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे आम्ही अशी करतो, तुम्ही कशी करता ते नक्की सांगा.
म्हणजे आमची थोडक्यात गावाकडची गावठी रेसिपी
हा रेसिपी गावाकडे सगळं सामान भेटतं असं नाही, असल्या मग कराय मूड वाटतो, नसल्या मग नाही वाटत.
आहे तसं आपलं.
आता ह्यातच ही लापशीचा भरडा भाजून घ्यायचा आणि मग कुकरला लावून द्यायचं गरम पाणी टाकून.
हा
मग हे सगळं खाली घेतल्यावर गुळ आणि टाकायचं, लगेच नाही टाकायचं गुळ आणि ते, कारण चिकट होईल तर शिजायचंच नाही.
हा,
आणि भरडा काय आम्ही घरी नाही बनवलेला, हे केलंय
गरम आवती. मम्मीनं काय केलंय, मका आणलीये मैत्रिणींनो, ती भाजत ती आपलं आग होती लय खास्त.
खासतंय मकाचे, त्यात ती मका चिकटा पण लय, दीदीनं पण भाजून घेतलाय उद्योग करून चांगलाच.
हो का, मला इथं काय भाजलंय.
काल बनवत होतो काल बनवत होतो बिर्याणी, अंडा बिर्याणी. मला लई खाऊशी वाटलेली, त्यामुळं.
हम्म पण काल व्हिडिओच नाही काढला. आमच्या इथं गावात ना अशी भैरोबाची यात्रा होती, त्यामुळे तिथं तमाशा होता.
डीजे वाजतो,
त्या तमाशाने लग्न पण होतं कोणाच तरी, ती देव बरोबर चाललेले देवाला आलता आमच्या इथं पिराला, त्यामुळं आवाज तीच येत होता ना.
डीजे लय वाजत होता म्हणून. आणि माझी मार्क तुम्हाला कशी वाटली का, अजून पडाय पाहिजेत का, कसं काय?
पडाय तर पाहिजे, पण पडली त्यात समाधान.
हा,
आता नाही पडल्यावर काय करायचं?
विलायची पण भाजून घ्यायची,
विलायची भाजून घेतली का मग कच्ची कशी काय टाकायची? आता बडीशेप थोडी भाजून घ्यायची कमी करून, मग हे टाकायचं.
बडीशेप पण भाजून घेतात.
हा मग कच्ची कशी काय टाकायची?
हा बरोबर बरोबर. आता बडीशेप चालली ना भाजायची.
बडीशेप भाजायची पण.
दाद्या कुठं गेला माणसाला आमचा शिव
शिव गेलाय पप्पांसोबत आज, पण गावात काठी आहे ना भैरोबाची, तिकडे गेलाय.
गावात गेलाय आज. खुडीची करापलीच पण ती काढता येते का बघा की.
नाही ना, तुपातनं काढता येत नाही म्हणून तर शेवटी टाकलेली. तर काय नाही होत त्याला. त्याला असं म्हणजे झारा वगैरे काहीतरी घ्यायला पाहिजे होतं, काय घेतलं नाही त्यामुळे.
जाऊन दे एवढी तेवढी. हा, असं काढायला वेळ लागतोय ना.
हम्म, ते सापडत नाही ना त्या तुपातनं.
चमच्यानी काढ बरं.
राहू दे, लापशाच्या भरड्यात नाही सापडणार.
हा भरडा भाजल्यावर त्यात काय प्रॉब्लेम नाही त्याला येणार.
हा, बारडा मस्त. आता इकडं बारडा भाजायला टाकलाय लापशीचा. आणि
त्याचा भरडा भाजून घ्यायचा चांगला लाल होस्तोवर चांगला भाजतो भाजायचा.
हा भाजून घ्यायचा, लाल उस्तोवर भाजायचा आहे ना.
हम्म. शिवनं सांगितलेलं सांबर भात करा आणि हे करा.
कुकर मध्ये करणार आहे लापशी.
हा त्याला लापशी नाही आवडत, त्याला सांबर भात आवडतो म्हणून तो म्हणलेला करा. पण सकाळच्या आहेत की, पण आता खेडेगावात कुठे लगेच सगळं भेटतं वय.
त्याच्यात मनुका नाहीत का टाकत? होतं की पप्पा असं आता नाही येत ग.
हे आता कुठे येतं, दिवाळीत येतं.
हा, दिवाळी सगळ्यांच्यातच असतात, त्यामुळं भारी वाटतंय.
दिवाळी सांगितलं असत्यात त्यामुळं.
हो का, असं इकडं भाजतंय आता. हो का, आता इकडं झालंय असं आणि भाजून घेतली ना.
हा आता कुकरमध्ये वतायची आणि पाणी टाकून कुकरला झाकण लावायचं, मग उघडायचं दोन तीन शिट्ट्याला बारीक करून.
हम्म,
उघडल्यावर त्यात गुळ आणि ड्रायफ्रूट टाकायचं सगळं. आणि असं करतं.
मग काय असं.
कढई शिजवायला काय नाही पातेल्यात, पण वेळ लागेल बराचसा. आम्हाला जायचंय गायांकडं, त्यामुळं तिकडून येस्तवर दिदीला जमलं तर बरं आहे, नाही तर दिदी ठेवायचे काहीतरी करून काम.
काल काय झालं माहिती का, मी पांढरं ते भाजायला गेले आणि मला काय माहित की मला असं वाटलं लय वेळ लागतो भाजायला. मी कढईत भाजायला ठेवलं आणि त्याच्या उडत्यात म्हणून झाकणी ठेवली, अख्खं करापलं
आणि उघडून बघस तर त्याचं पार गेलं होतं सगळं कामात.
काळं काळं झालेलं सगळं.
नाही, चांगलं आहे ते.
आता इथं काय करते
पाणी ठेवते मी.
गरम व्हायला.
किती लागेल पाणी? अर्धा किलो भरडा आहे ना.
हम्म.
हो का, इकडं गूळ
हे सामान ठेवले असं करून झाकून.
गूळ आणि आपलं सुका मेवा.
हम्म.
तर इकडं किती तांबे, दीड तांबे पाणी घेतले ना? अर्धा किलो आहे का?
हा अर्धा किलो दीड तांबे घेतलंय. आता इकडे ठेव पाणी गरम होतं वर्ष.
हम्म.
इकडे हे मांडू ना जरा कमी गॅस करून तापल तरी. इथं ना ह्या घरातले गरम होतं, आतल्या घरात नव्हतं गरम होतं आम्हाला.
आणि
आणि कालचा व्हिडिओ आला नाही कारण आमच्या इथं भैरोबाचे देवाचे लग्न असल्यामुळं आला नाही व्हिडिओ, कारण डीजेच बंद होत नव्हता त्यामुळं.
अरे सांगितलं की तू. हा डबल डबल. मग काय, आणि वरात पण होती ना.
नाहीतर काल पण अंडा बिर्याणीचा व्हिडिओ काढायचा होता पण बंदच होत नव्हता.
आता इकडं ती काय होतं म्हणली, होय काय?
भैरोबाचे लग्न होते ना गावात मंदिरात, त्यामुळे ते काढताच आला नाही व्हिडिओ.
आता आम आम्हाला आता
आज पण सकाळच्या चपात्या आमच्या शिल्लक आहेत, वांग्याची भाजी थोडी, तर आज बघते लापशीचा भरडा करायचा आणि हे करायचं.
आता सप चपातीचं काय करतेस? मी लई वर्षांपासून लापशीच नाही खाल्ली. म्हणजे केव्हा खाल्लेली माहिती का? मी पाचवीत का चौथीत असल्या, म्हणजे आज शिव पण नव्हता तेव्हा.
हो खायचं काय नाही, कराय वेळ नसतो ना. आत्ता जरा लवकर शिवच्या पप्पांनी ह्यांना मदत केली ऊस आणायला मका आणायला, त्यामुळं उरकलं. एकट्यानं वजे व्हायची म्हणल्यावर लय वेळ जातो. आजीला काय वजं येत नाही, दीदीला शिव सांभाळाय असतो आणि पप्पांना असतं का, मग पप्पा जात्यात.
हा आजीला वजन येत नाही.
आज घरी होतं म्हणून लागलं जरा आम्हाला
तुम्हाला माहिती का मी कुठं कुठं लागून घेतले? मम्मीनं ना कंस नाही का वाळाय टाकत, ती कंस ही केलेली मकाची कंस वाळून ठेवलेली.
मकाची कणसं.
हो का, मी हिथं एक लागून घेतले. हो का, हिथं आणि इकडं पण, इकडं वाजून घेतलं आणि इथं कोराडीचा दांडा लागला.
लय उचापती करते सारखी, काहीतरी काम करायला लावलं की पहिल्या त्यांच्या उचापतीच असत्यात सारखी, काहीतरी कुटाण असते. आता दोघं बहीण भावंडा तसली लय धडपडीत, शिवचे पण नुसते धडपड चालू असते सारखी.
मग काय, आम्ही तसलीच आहे मग, बहीण भाऊ सारखंच.
हा ना, व्हिडिओ काढायला काही नाही, असं निवांत असल्यावर काढतो. आज म्हणलं लापशी तर करायची, मग जरा लवकरच करायला, उशिरा केल्या व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत उशिराच येतो.
आता आपल्याला अजून काय काय करायचंय?
हां
लापशीची रेसिपी आहे, अजून काय काय करायचंय?
आता रेसिपी तुम्हाला नेहमीच बघायला भेटेल, कारण व्हिडिओ पण मोठा होईल आणि
नाही व्हायचा तो पाच आणि तीन आठ आठ.
आठ मिनिटाचा. आता ही शिजस्तवर आमच्या धारा होस्तवर परत काढायचा म्हणल्यावर हा ना, मग उशीरच होईल.
जर परत न राहून दे, परत ना काढू आपण. पण बघा तुम्ही नक्की व्हिडिओ लाईक करत जा.
हा कालचा व्हिडिओ नसं नाही आला त्याच्याबद्दल सॉरी बरं का, आता आमच्याकडून नाही आला, कारण मी पण काल जरा बाहेर गेलतो.
सॉरी.
परवा जायचं होतं ना आम्हाला कार्यक्रमाला, तिकडे काय परवा शिवचं पप्पाच आलं नाही, लवकर उशीर आलं, मग आम्ही गेलोच नाही. मग काल गेलो, कार्यक्रम होऊन गेलता तरी गेलतो. काय आपलं कपडे ही नेलते ती दिली आणि आलो माघारी. जवळच आहे ना त्यामुळे ती गेलतो.
हम्म.
जवळ म्हणजे तसं लांब आहे, असं बायका माणसानं जायसारखं नाही. आता काही गरम पाणी उकळलेलं आहे ना आपल्याला, ह्या कुकरमध्ये ओतून घ्यायचं असं, कुकरला लावायचं झाकण. ओके,
ओय,
आता लावायचं झाकण. दोन तीन शिट्ट्या काढस तर आमचं पण बाहेरचं काम आवरण.
गॅसवर लयच राडा झालाय का?
गॅसवर म्हणजे ती सांडलेच नाही.
हा.
स्वयंपाक करताना त्याच्याकडे राडाच असतो.
आता किती वाजे म्हणजे कवा होईल हे? गॅ बंद करू का गॅस?
नाही, त्याच्यावरच ठेवायचं.
हम्म. आता कवा होईल ही?
अशी शिट्टी आता ह्याच्यात फरशी टाकायची, पण कधी टाकू काय माहीत,
होय का मम्मी?
वेळ लागेल ग. आता झाल्यावर तुम्हाला भेटेल.
किती चिट्ट्या करायच्या असतात?
तीन ते चार शिट्ट्या करायच्या आपण मंद गॅसवर त्या पण.
हम्म. चला आता तुम्हाला झाल्यावर सगळं दाखवतो.
मग दाखवतो कशी आमची लापशी बनते.
सगळं ड्रायफ्रूट फ्रुट्स दा म्हणजे टाकतो ना दाखवतो. हो का मैत्रिणी, आता इकडं मम्मीचं कारलं करायचं चाललंय आणि आमची लापशी झाली आहे तयार. लापशीची रेसिपी.
का दीदीचं डेकोरेशन कसं आहे, असं डेकोरेशन केलं. इकडे गेली लापशी पण गरम आहे. ते तुपामुळं जरा गोळ हे झालं ना, गार झाल्यावर फडफडीत होईल चांगली.
हा.
अशी झाली लापशी.
तर तुम्हाला हा आणि हो काही मी
तुम्हाला कशी वाटते सांगा कमेंट करून नक्की. आमची लापशी रेसिपी आवडली तर नक्की सांगा.
हा.
इकडे चालली कारल्याची भाजी. अशी आहे आमची आजची रेसिपी.
आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी म्हणजे आमची गावाकडच्या पद्धतीने करून पाहा एकदा, आहे का नाही?
हा, आम्ही पण नाही अजून खाल्ली. खाल्ल्यावर कशी लागते ते नक्की कमेंट करून सांगतो. तुम्ही आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला सांगतो.
हा.
आम्ही अजून जेवलो नाही. तुम्हाला व्हिडिओ सोडायचा म्हणजे आता शिव काय व्हिडिओमध्ये नव्हता. मग आता शिव इकडे व्हिडिओ आवडला असेल तर तू सांग.
आणि ना तुम्ही लाईक करत जा आणि आमची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज नाही झाला रेसिपीचा पचका, नाही तर आमच्या शक्यतो रेसिपीचा पचकाच होतो.
<laughs> तर असं चाललंय आमचं. आजी गेली आता बाहेर निघून आणि आमची ही रेसिपी कमेंटमध्ये कशी वाटली ती नक्की सांगा. इकडं कारल्याची भाजी चालली, अजून काय चपात्या आहेत ना?
वांग्याची भाजी.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनल हा
मोठ्याने बोल ना.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.
असं मोठ्याने बोल.